याच्यावरून बघा. असं आहे ते.
आता सगळं बदललं का हो?
हा, काल दिलं ना तिला ववा ते बाजून, काल नाही परा दिवशीच दिलं.
मग आता वा वावरात जायचं.
अजून स्वयंपाक करायचा आहे, चपात्या करायच्या आहेत, मग जायचंय. बाकीचं आवरले, भात झालाय थोडा. सकाळी नाश्ता केला ओपीट, त्यांना पण गोळ्या खावा लागतात, मला गोळ्या खावा लागतात त्या थोडा डॉक्टरच्या, त्याच्यामुळं.
हा, लागत लागत.
आणि मग ते खावा लागते. रव्याचं उपीट केलं ते एक मिरची घालून, ते खात नाहीत गरम गरम ते खात. पोटाला अशी हात नाही लावत. तिला म्हणलं चावून खात जा जरा, अजून ती बारीक आहे ना काकडा.
हा.
आपलं पोट कुठं खेळायला जाईन का, लेकरू खेळायला जाणार आहे.
नाही.
जुनी माणसं म्हणायची पोट खेळायला जाईन का, लेकरू खेळायला जाणार आहे, म्हणून थोडं खायचं.
हा.
बाई मोजकीच भाकर, मोजकीच भाकर द्यायची ग, त्याच्यावर घास सुद्धा नव्हता.
लय मोजकं होतं आहे ना. हा.
असं वाटायचं अजून थोडी दिली म्हातारी तर बरोबर.
हा.
थोडंच कायला खायची, ते लेकरू आतड ताणीत आहे ना,
खायला थोडं थोडं खायला पाहिजे, लय कमी नाही.
खायचं. हम्म. पुरीची जात काही सहन करीत काय, पोरग नाही सहन करीत.
मग कंच बाळाचं तिचं कंच बाळाचं दुसरं आणायचं.
धुतलेत ना तिथलं घे ना, ते खाली आहे ना.
ते एक घ्या लगेच तिथं, ते गार पडत ती लेकरू.
हे घेऊ का?
ते नको, ते नको, तिच्या अंगावर टाकायचं ते. धुतलेलीच सगळे आहे का एखादं रिकामं? ठेव तिथं.
डबा तिथं ठेवा.
बाळाचं बाथरूम मध्ये अडकून ठेव वरती, म्हणजे तुला आंघोळ झाल्यावर घेऊन यायला.
हा तिथं वरती यायच्या
हा, नाही तर मग ती आंघोळ होती, मग तुमची बाळा तर शोधायची घाई होती.
हा <laughs> मग ते गार पडात तो
मग तोपर्यंत तिला थंडी वाजते.
गार पडात ना बाई लेकरू.
हम्म.
घेतलं का तुम्ही?
हा हा वर बसले होते ना वर.
हळू बरं बाई, हळू बरं का बाई.
घर का तिला
हम्म. बेगम दिवसभर आता हालायची नाही, रातभर झोपायची नाही.
त्याच्यावर घ्यायचे ना आता असं एक असं बांधलं का जाम ते सुटत नाही.
हम्म.
लई जांब नका.
नाही नाही हल्ला आता जाम ते काय लय मोठे आहे.
तिचा पाय कुठे अजून एक?
एक एक टाकलाय मॅडमने.
थांब, हा तेच ना, सारखा करावा लागणार असं सुईचं.
दोन्ही आहे.
<laughs> ती बघ कशी बघत पण आजी तुझ्याकडं.
बघू ते
तुला बांधून टाकतात का आजच्या.
काय करायचं मग. परत इकडंच बाजूने येते नाही, ह्या बाजूने यायला पाहिजे
हम्म याच्यात गुतवा ना, याच्यात याच्यात गुतवा म्हणजे हा असं.
काय नाही गुतून दे मावशी.
या असं.
हम्म तिला नाही हलणार एवढं आता.
ते हात बी सरळ राहिले, सगळंच झालं.
हम्म आज आज लय बाहुलीला बांधून टाक.
बावली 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 बावली
अशीच बांधायची रोज मी काय.
हा रात्री पण बांधली होती मी, पूर्ण नव्हती, फक्त पाय बांधले होते रात्री.
बावली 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 बावली.
चल घे.
माझी मामी.
हो का?
हा.
तू चालली ना आवरून लगेच विहान येईल. आजी कुठं चालली?
हे बघ काय आहे? हे काय आहे?
काय
मम्मा.
मम्मी ना, माझी मम्मी आहे ती. कुणाची?
मम्मी.
माझी मम्मी आहे ती. तुझी आई इथे मी आहे. बाबू तू नको जाऊ, तू नको जाऊ.
चल.
मम्मी ना ते बाळाचं नाव रास काढायला चालली.
कोणाला?
आपल्या बेबीचं नाव ठेवायचं ना, मग मम्मी चालली ब्राह्मण काकांकडं.
ते बामण आहे ना, बारकाले पोरं गेले का त्यांना सुया मारतोय बाई.
ब्राह्मण काका.
अरे ते ब्राह्मण काका ओरडतात, लहान लहान मुलं आले ना की खूप रागवतात त्यांना, माहिती का?
बारकाले पोरांना सुया मारतात आणि सुया मारते टिटकून घाबरतात टिटकून.
इंजेक्शन पण देतात. त्याच्यामुळं मम्मी
त्यापेक्षा आपलं लपून राहायचं.
मम्मींना नाही देणार.
तिला पण देईन.
नाही, मम्मी मोठी ना, मग तिला नाही देत. ते छोटे बेबी असले का त्यांना इंजेक्शन देतात. वळत नाही बाळा, ते खाऊ आणतीन तुला. ते ब्राह्मण काकांकडे चालले.
ब्राह्मण काकांकडे काय करायचं?
आप ते मम्मी कॅडबरी आणीन तुला. चल चल, हा चल, झोप आली बाळाला. हम्म मोबाईल कॅडबरी दे ना तुला. हम्म, चल. बियांची पण पत्रिका काढली, पिल्लूची पण नावरास काढली.
आता मम्मी आली ब्राह्मणाकडे जाऊन, वर जाऊन आली कपडे घेऊन. आजीन ते खाली गेलेत ना. बॉटल भरून दिली का तुला मामानी? तुम्ही दोघं तर मॅचिंग मॅचिंग झाले रे.
मी पण
ए,
म्हणून त्यांना या घरात आणलं आम्ही.
उद्या सोरट्याची भाजी करून द्या वहिनी, देशील ना?
त्यांना सोन मानलं नाही आणि मानणार बी नाही.
वालाची शेंगा शेंगा दे. रस्सा नको. नाही.
आम्ही आमची स्वप्न खरी करतो म्हणून तर सुनबाई या घरात नाहीत आता.
अरे आपल्याला बरं सुक्या शेंगा केल्या असत्या ना.
मम्मीचे गुडघे दुखतात म्हणून मम्मी अशी बसते ना स्टूलवर.
मी रोज अशीच बसते.
असंच बसायचं, कोणी आलं तरी असंच बसायचं.
तो असं बसते आता ताटवर.
नाही नाही, तुला जर बसायलाच नाही सांगितलं ना डॉक्टरांनी तर खाली बसायचंच नाही.
नाही बाई, मी नाही बसत. मी मांडी घालून नाही बसत बाई, माझं गुडघा दुखतोय. हात टेकून उठल्यावर लोक हसायचे.
हसण्याचं जाऊ दे, तुला त्रास होतो ना का चालतं तुला बसलेलं?
नाही ना,
हां, मग बसतलेलं चालत नाही तर मग.
मी बसतच नाही, मी फक्त कपडे धुवायलाच बसते खाली.
काल तू जेवायला खालीच बसले होते आपण सगळे होते.
तुम्ही सगळे बसले बाई खाली, कुठं अशी बसू मी, कुठं अशी बसू मग तुमच्यात?
आम्ही म्हणजे सगळ्यांचे गुडघे चांगले आहेत, तुझे गुडघे दुखतात ना.
शिवश्रीच नाव चांगलं असते.
शिवश्री बघ आता आजीबाईचं तर काय नवीनच. आजीबाई शिवश्री.
अरे मी आपली अशीच बसते.
आजी तुला काय आवडतं?
मला मी पप्पाचा मोबाईल घेतला ना युट्यूबवर लगेच तुला नाव सांग.
अगो बाई बघा ही आजी.
खरंच मी पुण्याला यायच्या अगोदर युट्यूबला नावं लय वाचली.
मुलीची.
हा, मुलींची नावे.
तुला माहित होतं का मला मुलगीच होणार आहे? पप्पा मुलींची नावं सांगा.
युट्यूब मला पप्पाचा मोबाईल दे. तर पप्पा नवा मोबाईल घेतल्यापासून घेतलाच नाही.
तुला टाइमच कुठे मिळाल्यापासून.
लगेच सांगन मी. मी रोज रात्रीची बारा वाजेपर्यंत मोबाईलवर असते.
शिवश्री.
पण
हे बघा मम्मीला आवडलं का आजी म्हणती पळ.
ए आता नाव अशीच आल्यात बाई, पळ काय म्हणते?
ती आहे का जी सुंदर, तसं नाव सुंदर बाई.
ती कशी सुंदर आहे तसं नाव सुंदर पाहिजे आजी.
तिचं दिष्ट काढ.
ए तू युट्यूब.
तुला बघ ना, लय नाव असतात मुलींची नावे.
आपण मा मी ठेवलेलं नाव तुम्ही ठेवणार आहे का?
मग मला दाखवतो तू मोबाईल, मी कसा घेईन? मी पप्पाचा घेऊ शकतो.
हम्म, पप्पांचा घे मग मोबाईल.
चांगलं ठेवा ना नाव.
लवकर ठेवा, आपण आता हॉस्पिटलला जाणार आहे ना, तेव्हा तिचा दाखला काढून आणायचं लगेच. फक्त नाव राहिले टाकायचं, सगळं फॉर्म भरून दिला दाखल्याचा.
अरे मग ठेवा ना नाव चांगलं. पप्पाला बोल बरं.
पप्पा टाका हो यूट्यूबवर त आणि र वरून नाव.
मुलींची नावे.
मुलींची नावे त आणि र अक्षरावरून.
पटकन मरुदे, मी भांडीच नाही घाशीत आता, नाव चाले.
अयो, किती आनंद झाला हिला नात झाली तर. आमच्या वियांकडं कोणी बघा ना, पण बिचाऱ्याकडं कसा झोपलाय, त्याला जेवायला नाही का काय नाही.
ते बापे बाय सगळ्यांचं
<laughs> कसा आहे वियान आपला? डेंजर आहे ना
लय गोड्या.
तुला सांगू का? बिहान कोणी बघा ना.
वियान? मम्मीच्या इथं लागतोय आत्ताच इथं.
हे गप्पच नाही म्हणा.
त आणि र वरून मुलींची मराठी.
अगं खरंच मी आजच बघितलं, म्हणलं चारच वर्षाचा आहे आत्ताशी, एवढा उंच दिसतोय.
असं नको बोलू, लोकांना वाटत लय मोठा आहे तो.
पण ते रगाट आहे,
तेच झालंय अगं, तो वाटतो मोठा आहे लोकांना.
रगाट आहे, रगाट खाते गाचक्या.
हा हा
ते मगाशी ती काय म्हणली, लय मोठं वाटत आहे. म्हणली तू चारच वर्षाच आहे.
हा ना, चार वर्षाच्या मानाने वाटतच नाही तो. त्याला दिष्ट होत असेल लोकांची.
म्हणली लय बोलत आहे. मग ते चार वर्षाचं वाटत नाही लोकांना.